काय नाही जेवाय.
मागं घ्या थोडं मागे घ्या. हा, बरोबर बकेटात गेला पाहिजे बॉल. हा, मागं जा, मागं जा. डबल एकदा, डबल एकदा, हा डबल एकदा मागं जा थोडा. हा, आर पुढे चालला, त्याच्यात बरोबर पडला पाहिजे. हा,
शाबास
राईट राईट राईट. हा, चला दुसरा, चला पुढचा.
शिंदे सर झालं.
झालं. बरोबर बरोबर.
जयश्रीवाले पुन्हा फोन लावतो.
शाबास
हा, चला कृष्णा, तू बॉल घेऊन दुसऱ्याला द्यायचं. हा चल. हा हा टाक, बकेटात पडला पाहिजे. हा, डबल डबल डबल. तिच्या हातात दे बॉल तिथं खाली. हा हा टाक डबल. आर बकेटच थोडं पलीकडे घ्या.
शाबास.
असं आहे का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
हं?
घ्या सगळ्यांचं घ्या. हे कोणाचं होतं रे? ते दुसरं आहे का? हा, दे ते पिल्याला. हा घे. तुझंच आहे ना ते? तुझं आहे ना फुलं?
हा, सांगा त्यांना, सांगा.
तुझं म्हणले.
हा, मनानं करू दे सर. तू बाजूला आहे ज्ञानेश्वरी. पहिलीचे पहिलीचे घ्या. चला, नवीन ऍडमिशनचे. चला बेटा. हा, टाक. शाबास. हो, काय नाव बेटा तुझं? अनुष्का अंजली विठ्ठल कडपे. Very good. तू पण टाकलीस, वा, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा रे सर्वांनी. तुझं नाव काय? रिया. पूर्ण नाव? रिया सिद्धार्थ खरात. Very good. इयत्ता पहिलीच्या प्रवेशपात्र विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. हा, पहिलीचे ये इकडे बेटा. हा, जोडो. हा, छान, व्हेरी गुड. नाही, तीच तिला लावू दे, प्रयत्न करू दे, काय हरकत नाही, प्रयत्न करू दे तिला. नाही बसत नाही त्याच्यामध्ये, दुसरा प्रयत्न कर. नाही, पलीकडल्यात बघ.
छान.
सरळ बसा, सरळ सरळ सरळ
सरळ कर त्याला.
सरळ.
हा, टाळ्या वाजवा सर्वांनी. पुन्हा एकदा नाव सांग तुझं बेटा.
तसंच लाव, सेम सेम लाव तसंच.
तुझं पूर्ण नाव सांग. अंजली विठ्ठल कडपे. छान, व्हेरी गुड. हा, चला तिकडे बघूया आपण. हा, तिला तिचं घ्या, मी तिचं घेतो तोपर्यंत. चला इकडे सरकारी पहिलीचे आहेत का? पहिलीचे पहिलीचे. हा चला ह्याचे घे. हा,
हा कोणता प्राणी?
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
हा प्राणी कोणता आहे? कोणता आहे?
सांग नाव, मोठ्याने सांगायचं. तू सांग बेटा नाव सांगा. हा सांगा. हा, त्याचं नाव काय?
ह्याचं नाव काय? सांग. बरोबर आहे. याच इसमें कौन सा पांच का है? कौन सा है? हाँ, राइट. एक का कौन सा है इसमें? एक है अभी एक का कौन सा है? एक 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 का एक कौन सा है? ते काय आहे?
घे ना मुलांना बोलून घे ना. हा, घे घे. ए सेल्फीच घेते. हम्म, छान. हा, दुसरं कोण आहे? हा घे बेटा. हा असं धर. हो छान, हस जरा. हम्म, हा ये आण आण एक एक आण लवकर मुलं. हम्म. आण मुलं दुसरे आण बोलून. हा घे ना, घे ना दुसरे घे. दे ना दुसऱ्याला दे तर दे. माझ्याकडं बघ. हा हस जरा. हा चल बेटा. हा चल चल, दे तिला, दे दे ना दुसऱ्याकडे दे ना. तुझं द्यायचं काम करतो दुसऱ्याला. हा थोडं वर धर तिचं. हा छान. चल घे ना, घे ना. फोटोला बोलव, फोटोला बोलव ना दुसरे.
घे ना, बोलव ना लवकर. हा, या या.
हा, मयूर इकडे.
दे त्याला. हा, मागे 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 सरकव थोडस. हा, छान, व्हेरी गुड. काय नाव तुझं? मयूर, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा सर्वांनी मयूरसाठी. हा, घे, सगळ्याला बोलव, बाकीचेही बोलव बघ. हा,
कोण राहिले आता?
अंजली. काय नाव? अंजली, व्हेरी गुड. छान विद्यार्थिनी आहे हा, वर्ग पहिलीला. हा, चला, कोण आहे आणखी? बोलव ना दुसरे, बोलव ना. घे, बोलू बोलू आणि लवकर फोटो काढायला.
पुस्तक आणलं, घे धर.
हा, शाबास. काय नाव बेटा तुझं? मोठ्यानं सांग. वा वा वा, व्हेरी गुड. चल, बोलव ना दुसरे कोणी. झाले, व्हेरी गुड.
काढू नका बाहेर. सर, आम्ही खेळ. सर, खेळ द्या ना. थांबा मी.